लोकप्रिय Sindhu star News चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. न्यूज, फिल्मी, स्पोर्ट्स, मनोरंजन व देश विदेशातील सुपरफास्ट बातम्यांसाठी Sindhu star news channel subscribe करा, लाईक करा व बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद. प्रस्तावित हदवाढीला विरोधसाठी आज गांधीनगर बाजारपेठ कडकडीत बंद. कोल्हापूर शहराचा प्रस्तावित हदवाढीला विरोध तीव्र विरोध दर्शवत आज रविवारी 14 जुलै रोजी गांधीनगर संपूर्ण गांधीनगर बाजारपेठ कडकडीत बंद ठेवण्यात आले आहे. उचगाव येथे झालेल्या ग्रामक्षणाच्या परिषदेतील ठरावानुसार 19 गावात आज कडकडीत बंद पाळण्यात येत आहे. गांधीनगर होलसेल व्यापारी असोसिएशन, रिटेल व्यापारी असोसिएशन यांनी बंदला पाठिंबा देत आज आपली दुकाने बंद ठेवून हदवाढीला पाठिंबा दिला आहे. अशाच आणखी बातम्या जाणण्यासाठी Sindhu star channel like करा. धन्यवाद.